You're watching Ahmednagar City Channel.
माझ्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून पळाला आहे. पराभव झाला असला तरी खचून जाऊ नका. आरोप प्रत्यारोपांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा गाव पातळीवर आजपासून कामाला सुरुवात करा. जिथे अन्याय होईल तिथे तुमच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा आहे. महायुतीची ताकद विधानसभा निवडणुकीत दाखवून देण्यासाठी कटिबद्ध व्हा, असा संदेश डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला. निवडणूक निकालानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वच कार्यकर्त्यांनी डॉक्टर विखे पाटील यांच्या नावाचा जय जयकार करून सभागृह डोक्यावर घेतले. निवडणूक निकालाच्या विश्लेषणात न जाता आता पुन्हा नव्याने आपल्याला काम सुरू करायचे आहे, त्यामुळे पराभवाने नाराज होऊ नका, असे भावनिक आवाहन करून डॉक्टर विखे पाटील म्हणाले की निवडणुकीत पराभव का झाला याची कारणं फार वेगळी आहेत, पण तरीही 6 लाखांचे मतदान देऊन जनतेने आपल्याला विश्वास दाखवला. यासाठी जे कार्यकर्ते पळाले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आम्ही पराभव स्वीकारला, पण समोरच्यांना विजय पचवता येत नाही. पारनेरची घटना पाहता आता यापुढे कोणाही कार्यकर्त्यावर हल्ला झाल्यास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बांगड्या भरलेल्या नाहीत, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात आपण निधी दिला आहे. विकास काम पूर्ण कशी होतील याचा पाठपुरावा करा, यासाठी थेट संपर्क साधा. केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार आहे. विकास कामांना मोठी मदत होणार आहे. नगरच्या औद्योगिक वसाहतीचे काम महिनाभरात सुरू होईल. जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार असून कुठेही कमी पडणार नाही. कोणी काही चर्चा केल्या तरी 2029चा खासदार महायुतीचाच असेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची ताकद विरोधकांना दाखवून देण्याचे आवाहन डॉक्टर विखे पाटील यांनी केले. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या भाषणात डॉक्टर विखे यांच्या पराभवाची कारणं खूप वेगळी आहे, त्याचे विश्लेषण समोर आले आहे. काही गोष्टींचा खोटा प्रचार करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. पराभवाचे दुःख असले तरी नाउमेद न होता सर्वांनी एकसंघपणे पुन्हा कार्यरत राहण्याचे आवाहन त्यांनी केले. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान होण्याची संधी मिळाली. याबाबत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडलेल्या अभिनंदनाच्या ठरावाला सर्वांनीच घोषणा आणि टाळ्या वाजवून अनुमोदन दिले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.